काय आरोप आहे कारण मी आज जे ऍडिशनल साहेबांना जे मॅडमला जे भेटला तुम्ही नेमकं काय म्हणणं आमचं असं म्हणणं आहे की माझ्या मुलीने आत्महत्या केलेली नाही तिचा खून झाला नेमकं काय प्रकरण होतं जरा थोडक्यात काय कधीचा विषय आहे काय हा सतरा ऑगस्ट दिवशी आम्हाला फोन आला तिच्या घरून तिच्या पतीचा कि दीपाली सिरियस आहे चक्कर येऊन पडली आणि बेशुद्ध झाली तिला राऊत हॉस्पिटलला पैठणमध्ये ऍडमिट केले तर तुम्ही आताच्या आता सगळे या तर आम्ही इथून निघालो आम्ही गेलो सगळे तिथं तर आम्ही राऊत हॉस्पिटलला जायच्या आधी तिच्या फुलद्रांनी आम्हाला डायरेक्ट सरकारी दवाखान्यात नेलं आणि सरकारी दवाखान्यात गेल्यावरती त्यांनी सांगितलं की दीपालीने किरकोळ कारणावरून गळफास लावून घेतला आणि डायरेक्ट आम्हाला बॉडी दाखवली मुलीची पण मला पूर्ण खात्री आहे माझी मुलगी गळफास घेऊ शकत नाही माझी मुलगी खूप धाडसी शिकलेली आहे ती स्वतःच्या पाया उभी आहे इंजिनियर मुलगी आहे माझी जरी ती तरी ती कसला असा निर्णय घेऊ शकत नाही तिच्या पोटात आज पाच महिन्याचं बाळ आहे आणि तिला दीड वर्षाची मुलगी आहे कुठलीही आई मुलांना सोडून जाऊ शकत नाही कितीही टेन्शन आलं तरी तिच्या तिच्या घरातले पती आणि सासू सासरे आणि दोन नंदा तिला खूप टॉर्चर करत होत्या तिला शारीरिक त्रास देत होत्या मानसिक त्रास देत होत्या सगळ्यात जास्त शेवट नंबरची ननन सीमा संतोष इंगळे महाड तिने तिला खूप त्रास दिला चार महिने आधी येऊन ती घरात भांडण करून गेली त्याच्यावरून तिची सासू महिनाभर तिच्याशी बोलत नव्हती आणि ही प्रेग्नेंट असल्यामुळे हिला त्रास व्हायचा हो उलट्या वगैरे व्हायच्या हो तर ती सासू सासरे तिला विचारत पण नव्हते की काय होते तुला यायचे का दवाखण्यात की काय काही ती विचारतच नव्हती तिला त्यामध्ये जो म्हणजे असं काय आहे की ते आत्महत्या नाही खून आहे असं का वाटत तुम्हाला कारण ती करू शकत नाही मुलगी माझी खूप धाडसी होती ती स्वतःच्या पाया उभी होती ती स्वतःच पोट भरू शकत होती तिच्या सहित तिच्या मुलांसहित तिचं पोट स्वतःच पोट भरू शकत एवढे दिवस का घटनेला किती दिवस झाले दोन महिने झाले आता दोन महिने महिने का शांत आम्ही केले ना त्यांच्यावरती त्यावेळेला तिने आत्महत्या का केली ह्याच्या संदर्भात ही तक्रार आहे त्या संदर्भातला गुन्हा दाखल आहे आज तुम्हाला का असं वाटायला की तिने नाही पण त्यावेळेस मी आम्ही त्यावेळेस मी आम्ही बोललो होतो की पीएमचे रिपोर्ट कुठे बरं तसं आहे की पीएमचे रिपोर्ट आम्ही दाखवलेत ना कलेक्टर साहेबांना त्यात आम्हाला त्यावेळेस आम्हाला संशय होता त्या पीएमच्या रिपोर्टवर पण आता हे जे प्रकरण घडले चार दिवसापूर्वी डॉक्टरांचं हा महिला डॉक्टरांचं त्याच्यावरून मला पूर्ण संशय आहे की माझ्या पण मुलीचा पीएम चा रिपोर्ट वरती त्या डॉक्टरांची सही मला पण असं वाटतं की माझ्या मुलीचा रिपोर्ट सुद्धा यांनी बदललाय बदललायला सांगता येणार नाही कारण त्यांचं ऐका की त्यांचं तिकडची माणसं सासरकर चे होते आता आम्ही कोणाला तसं काय आम्ही सांगू शकणार नाही असं पूर्णपणे सांगू शकत नाही पण त्यांच्यातले सगळे असे हे स्ट्रॉंग माणसे राजकीय नेते त्यांच्यात ने निंबाळकर आहेत ते त्याच्यामुळं मला असं वाटतंय की त्यांना पण दबाव आला असेल कि माझ्या मुलीचा पण रिपोर्ट बदलायसाठी त्यांना दबाव आला असेल असं मला शंभर टक्के वाटत मी आज भेटला ते म्हणले आम्ही पेपर मागवून घेऊ आणि विचार करू या गोष्टी